कसं दिसतो झाल्यावर. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आता मी निघाली आहे क्लासला आणि आज मी आशूला बरोबर घेऊन जाणार आहे, कारण आज हेअरस्टाईल एक्झाम आहे आणि रिअल हेअरवर आपल्याला एक्झाम द्यायची आहे. तर त्यासाठी मी आज आशूला घेऊन निघाली आहे. तर तिचं आवरतं आहे, माझं आवरलेलं आहे. आता आम्ही दोघीही निघतो आहोत. आत्ता वाजले आहेत 9:30. उशीर झाला थोडासा, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तर चला, तिचा आवरला की मग आम्ही दोघीही आता निघतो आहे हेअरस्टाईल एक्झामसाठी. क्लासमध्ये आहे रिअल हेअरवर हेअरस्टाईल exam आणि मी आशूला घेऊन आलेली आहे आणि तिच्यावर आता चालू आहे माझी प्रॅक्टिस. आता बघूया झाल्यानंतर कशी कशी होते ते. आशूताई, कसं दिसतो झाल्यावर. पुढचं घे तिचं, पुढचं पाणीची. आणि ही मला दिलेली एक्झामची हेअरस्टाईल आणि ती मी कंप्लीट केलेली आहे आणि सरांनी खूप कौतुक केलं, खूप छान वाटलं ऐकून आणि आशू मॅडम पण खुश आहे. वा वा, हां, असं दिसतंय बरोबर, असं परफेक्ट दिसतंय. तर तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. गुरुपौर्णिमा पण आहे आणि एका मेंबरचा बर्थडे पण आहे, तर दोन्ही पण इथे सेलिब्रेट होतं आहे. तर चला आपण ते पण सेलिब्रेट करूया.
लावायचं.
गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
अहो सर, इकडे कट करा की मॅडमला चारा.
राहू दे, हे पान जाते.
सरांना नुसतंच हे दिलं कॅडबरी आणि केक नाही दिला.
क्रीम दिली, क्रीम नुसती.
सातारा पाचवड STला गर्दी, लोकांना सुद्धा उतरून देत नाहीत, आधी यांचीच चढायची घाई. किती गर्दी आहे बघा.
आला की किचन येणार आणि खाली बघणार, फ्रीजवर बघणार, कारण राणा तिथं असतो. नाल जाणार माझ्या रूमकडे बघणार, नंतर त्यांच्याकडे रूमच्या.
आकू काय खाते कुरुम कुरुम?
चकली.
कुठे?
गेले पोटाला. संपली.
संपली होय. बापूंसारखी लाजती या. चला जेवण झालंय आणि आता निघालो आहोत वरच्या घरी पिल्लूला भेटायला. जरा तिच्याकडे जाऊन येतो. तर आज आशूला नेलं होतं हेअरस्टाईलसाठी आणि तुम्ही पाहिले आहे तिची.
अगं लय झाले ग, लय झाले. हे बघा माझ्या हेअरस्टाईलचं काय करून ठेवलंय.
नाही नाही काय नाही, चांगले आहेत.
ग बस, काय केलं नाहीस नीट, तुला कर म्हणलं तर.
होय, फक्त ब्लो ड्राय करायचं राहिलं.
हेअरस्टाईल करून सोडून दिली मला.
हां, कारण तुला परत यायचं होतं लगेच त्याच्यामुळे. पण हेअरस्टाईल एवढी छान झालेली, सरांनी खूप छान कौतुक केलं, मॅडमनी सुद्धा केलं आणि खूप छान वाटलं. सगळ्यात छान अशी हेअरस्टाईल झाली होती माझी, म्हणजे मी केलेली आशूची ती. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त मला ते एक बक्षीसच मिळाल्यासारखं झालं आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं. तर चला आता घरी येऊन जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता निघाले आहे वरच्या घरी. चला पिल्लूची गंमत बघायला. बाबू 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 कुठे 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 कुठे
डीबी काढलंय.
बाबड्या बास. बापू आहेत, बापू आहेत, बापू बापू न ओळखणार रे. त्यांच्यावरच झोपताय ती.
चालायचं दादा की.
बाबू बाबू
बाबा
आले बाबा. बाबा कुठं? बाबा बाबा कुठं ग?
ए, गाडीची
बाबा
बाबा
बाबा बाबा कुठे बाबा? बाहेर यायचंय का तुला?
हा.
नाही यायचं बाहेर, बस की खावायचं.
बड.
कसं कसं?
ए बड.
टाटा टाटा.
बाबा कुठं आहेत का? बाबा, बाबा, बाबा,
शूटिंग चालू. कुणाची मॅच चालू आहे?
बाबा. अरे वा वा वा, गेला पिलू. बाय.
पाय बरोबर पोचते तिथं खाली.
हं, उभी राहते.
हम्म.
चल चला फिराय.
या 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 या. टर्न घेतली गाडीनं, टर्न घेतली गाडीनं. या या या, पळा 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 पळा. आला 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 बाबू, आला बाबू, आला.
झाली बघ.
अयो.
आला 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 आला. आ, ऐक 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 ऐक. हो, आला गुंडू. बाबा बाबा, तू बोल, तू बोल. आ बाबा, तू बोल, तू बोल. वात आला. बाबा कुठं पिलू? पिलू कुठं पिलू? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बघती बघ कशी ती. लबाड कोण आहे रे लबाड? ही चिचुंद्री बघा, ही चिचुंद्री, ही ही चिचुंद्री बघा.
टाटा कर बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, bye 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 कर, बाय बाय.
हा, त्या गाडीत जायचंय, दाखवते किती. बाय बाय, ते बघा, bye बाय पिलू. आ बाय बाय, जावा जावा, गाडीत जायचंय म्हणून.
चला जातो आम्ही. जायचं का? चावी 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 घेऊन, चावी घेऊन
बाबू उ उ बाबांना चांदो मामा दाखव. चांदो मामा कुठे आहे का पिलू? चांदो मामा, चांदो मामा.
कुठे चाललो?
तिला गाडीत बसायचंय. बाबा बाय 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 बाबू. भूर जा बाबां दोघे, भूर जा काय, भूर जा काय. हाय चांद मामा, सगळं समजतं बरोबर. ए, I, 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 I. आ, ला, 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 ला. ना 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 ना.
झोप आता.
रात्री होतं का गॉगल तिच्या नशिबाला लावायचा आणि सकाळी म्हणून
ए बाळा, खाऊ ए बाळा.
असं आरशात बघते काय काय करते काय
लय आता काळजी काढली. इतकी हसले आमच्याकडे झाले परत नंतर नंतर.
बघते बघ कशी. काय पिलू?
ओतला पिलू ते हे करेल त्यात वच्चेल वडेल.
काय आ करते.
सकाळी कशी करत होती?
बाहेर गेली तिथं पोहोचली.
झोपला बाबू. बघते बघ कशी तिच्याकडं.
थांब की, थांब की जरा माझ्या.
अजून मूडमध्ये, अजून औषध पिलं नाही, आता कळेल.
मी पण नाही घेणार, मी पण नाही घेणार.
छान आहे बाबू, छान आहे, छान आहे.
हात मारू, हात मारू. अगं, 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 अगं.
पिलं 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 पिलं. आम नम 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 नम.
गेला पोटात.
आहा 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 आहा, नम नम. छान आहे, छान आहे बाबू, तू कर बाबू, तू कर. ए छान आहे, कर. छान आहे, छान आहे, छान आहे.
कच्चा होता, कच्चा होता. मम्माने डायरेक्ट धरलं.
सकाळी तर ह्यांना पकडलं आणि सोडतच नव्हती.
हा.
काय
कशी चाटते बघ कशी ती.
औषध पाजती म्हणून मला मारल ती अशी.
वर वर चढत होती त्यांच्यावर.
नाही द्यायचं, नाही.
जसं काय
शांत, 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 शांत.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे पिलू, छान आहे पिलू, छान आहे. पाच पाच पाच, तसंच पाच.
इथं पकड अशी.
आहा आहा आहा.
छान आहे गं, छान आहे.
तोंड बघ तिचं, तोंड.
छान आहे गं.
आहा आहा आहा.
संपा ना.
आणि तिला लहानपणापासून हा पायनॅपल फ्लेवर आवडतच नाही.
ऐ, ऐ, मी काय नाही केलं, तुझ्या मम्मीनं पाहिजे औषध.
पहिल्यापासून नाही.
मम्मीनं
तिथं पोरांना मी मारत होते गौरीताईंच्या.
मार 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 तिला, मार.
नाही नाही
मार मार, मावला मावला मावला.
पडशील. धुप चक चक, धुप चक,
हा, लगेच नाचायला सुरुवात. आहा आहा.
धुप चक, धुप चक, धुप चक, धुप चक.
नकरा करताय जायला तर उद्या मुंबईला, मग आम्हाला करमणार नाही परत.
धुप चक, धुप.
कल्लू भाई, क्या हालचाल है?
कुछ नहीं.
कुछ नाही, आराम चाललाय सध्या. हा, उद्या पेपर आहे.
बघ की अभ्यास.
अभ्यास कोण करायचं?
पेपर काय असंच आहे.
आणि तुम्ही?
आम्ही फ्री, आम्हाला सुट्टी आहेत, आमच्या नादाला लागायचं नाही हा.
ओ का बाई, त्यांच्या नादाला लागायचं नाही. <laughs> तर आले आत्ताच वरच्या घरून आणि पिल्लूशी थोडासा टाइमपास केला. पिल्लू जाणार आहे आता उद्या मुंबईला. आता इतका दिवस होतं तर त्याची सवय झालेली आणि आता गेल्यानंतर करमणार नाही आहे, कारण आता खूप हुशार झाले आणि तिला म्हणजे माणसाबरोबर ओळखते. त्याच्यामुळे म्हणजे असं वाटतं की तिने इथेच राहावं, जाऊ नये. आणि तिलाही असंच वाटत असेल कदाचित, वाटत असेल ना?
वाटत असेल.
तेच तर. असो, तर एकंदरीत असा हा पूर्ण आजचा दिवस खूप छान गेला, गुरुपौर्णिमेचा दिवस, आणि खरंच खूप मस्त गेला. आणि व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय बाय कर की, बाय कर की,
bye.
Bye bye, good night.
Good night.
Good night. अभ्यास कर. Good night.
Bye.